मित्रांनो, जर तुम्ही एक हजार रुपये दिले तर तुम्हाला अर्ध्या तासामध्ये मिळणार आहेत दहा हजार रुपये. जर तुम्ही वीस हजार रुपये दिले तर तुम्हाला अर्ध्या तासामध्ये मिळणार आहेत पंचवीस हजार रुपये. जर तुम्ही तीस हजार रुपये दिले तर तुम्हाला फक्त अर्ध्या तासामध्ये मिळणार आहेत दीड लाख रुपये. अशा पोस्ट तुम्ही प्रत्येक क्रिएटरच्या किंवा बऱ्याचशा क्रिएटरांच्या तुम्ही इंस्टाग्रामच्या आय डीवर किंवा यूट्यूबच्या कम्युनिटीवर सुद्धा तुम्ही बघितले असतील आणि पैसासुद्धा भरला असेल. तर सांगायचं काय आहे तुम्हाला, आता रिॲलिटी सांगतो. मी पण एक क्रिएटर आहे, हे तुम्हाला पण चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण ही स्कीम कशी चालते आता बघा, ह्या अशा आपण स्टोऱ्या बघतो आणि सपोज आता एखादा व्हायरल व्यक्ती, सपोज आता माझं उदाहरण मी देतो, मी अशा पद्धतीची स्टोरी लावली, एक बॅनर लावला की एक हजार रुपये द्या आणि एक हजाराचे तुम्हाला अर्ध्या तास मिळणार आहे दहा हजार रुपये, दोन हजार द्या, दोन हजाराचे अर्धा तास मिळणार आहेत वीस वीस पंचवीस हजार रुपये. तुम्ही काय म्हणणार, सुलेमान दादा बोलतोय, चला आता आपण याच्यावर विश्वास ठेवूया, कारण की हा काही खोटं बोलणार नाही आपल्याला. पण हे कसं असतं माहिती आहे का, ह्या अशा काही गोष्टी होत नसतात. त्या कशा प त्यांचं स्कॅम कसा आजचा चाललेलं आहे मी सांगतो तुम्हाला, की हा जो स्कॅम आहे ना, हा स्कॅम मोठमोठे जे क्रिएटर आहेत या क्रिएटरांना ते जे काही समोरचा व्यक्ती असतो तो पैसे देतो. जसे त्याचे फॉलोअर असतात त्या पद्धतीने पैसे मिळतात, म्हणजे पाच हजार रुपये, दहा हजार रुपये, पंधरा वीस हजार, त्याचे जसे फॉलोअर असते तसे तो क्रिएटर ती स्टोरी लावायचं काम करतो. स्टोरी लावल्यानंतर त्याचे जे काही फॉलोअर आहेत, व्ह्यूवर आहेत ना, ते ते स्टोरी बघायचं काम करतात आणि नंतर त्या व्यक्तीवर विश्वास ठेवून तिथे पैसे गुंतवणूक करायचं काम करतात. आणि तुम्ही सुद्धा जर असंच केलं असेल तर आत्ता लगेच कमेंट करा, व्हिडिओ पाहिजे तर पॉज करा, पण कमेंट करा की हो मी पण असंच केलेलं आहे, मी पण अशाच प्रकारे क्रिएटरचं बघून मी पैशांची गुंतवणूक केली आणि मला अर्ध्या तासामध्ये काय, मला तीस मिनिटामध्ये काय, मला तीस दिवसामध्ये सुद्धा त्याचे काही पैसे आलेले नाही आहेत. तर आहे ना, ही जी लोक आहेत ना, हे असं स्कॅम सुरू आहे, अशा स्कॅमला बळी पडू नका. समोरचा क्रिएटर ते पैसे घेत असतो, पैसे घेऊन तो ते ॲडव्हर्टाईज वगैरे तो करत असतो. आणि बघा, कोणताही क्रिएटर काय सांगतो, पैशाची गुंतवणूक तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर करा, म्हणजे तो त्याची बाजू सोडून देत असतो. फक्त इथं फसतो कोण, व्ह्युअर्स फसतो. आणि आत्ता आत्ता कंडिशन बघा, ट्रेडिंग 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 ट्रेडिंगचं जास्त धुमाकूळ चालू आहे आणि नक्की ओरिजिनल ट्रेडिंग काय आहे हेच लोकांना माहीत नाही आहे. आता बघा, कलर ट्रेडिंग आलेलं आहे, त्याला नाव ट्रेडिंग दिले त्याच्यामुळं कलर ट्रेडिंग, कलर ट्रेडिंग हे ट्रेडिंग नव्हे, ट्रे कलर ट्रेडिंग जे आहे ना हे एक नंबरचं जुगार आहे. ट्रेडिंग म्हणजे काय आलं तर ट्रेडिंग म्हणजे तिथं तिथं ॲनालिसिस करून आपल्याला तिथे पैशांची गुंतवणूक करायची असते. शेअर वाढतात, कमी होतात आणि त्यातून आपल्याला प्रॉफिट लॉस होत असतो, त्याला बोललं जातं ट्रेडिंग.
हे कलर ट्रेडिंगमध्ये म्हणजे काय आहे, तुम्ही कलर निवडायचा, लागला लक तर लागला, आणि त्यामध्ये सुद्धा त्या ॲपमध्ये फक्त तुम्हाला सुरुवातीला खेचण्यासाठी तुम्हाला खेचण्यासाठी तुम्हाला पैसा दिला जातो. पण ज्यावेळेस तुम्हाला त्याची सवय लागते, बघा सुरुवातीला तुम्हाला एक दोन तीन वेळा तुम्हाला पैसा मिळतो, मग तुमची आस लागते, तुम्ही अजून पैसा टाकता, अजून पैसा टाकल्यानंतर तुमचा जो काही पैसा आहे तो पूर्ण निघून जातो. मग तुम्ही म्हणता मी तर असं तसं कमावलंच होतं, मग चला अजून मी यामध्ये पैसा घालतो. तुम्ही किती पैसा घालता, काय करता ह्याचा तुम्हाला काहीच अंदाज येत नाही. कलर ट्रेडिंग हा एक जुगार आहे आणि तो खेळू नका. ॲपसुद्धा डाउनलोड करू नका आणि कोणाच्या ॲडव्हर्टाईजवर सुद्धा भरोसा ठेवू नका. ॲडव्हर्टाईज करणारे त्यांचे ते पैसा वगैरे घेतात, सर्व गोष्टी करतात, त्यामध्ये विषय क्लोज होतो. बघा हे ॲडव्हर्टाईज मला पण मला पण येतात. जसं की मी ॲडव्हर्टाईज करायच्या आधी मी एक दोन दिवस आधी मी माझ्या इंस्टाग्राम स्टोरीवर किंवा माझं जे इंस्टाग्रामचं ब्रॉडकास्टर चॅनल जर तुम्ही त्याला जॉईनिंग केलं असेल तर तुम्हाला माहीत असेल की तुमचा हा दादा कोणतंही प्रमोशन करताना, गेमिंग ॲपचं प्रमोशन करताना मी आधी दोन दिवस आधी सांगतो की बाबांनो मी दो मी दोन दिवसांनी गेमिंग ॲपचं प्रमोशन करणार आहे, फक्त व्हिडिओ बघा, लाईक करा, कोणीही त्यामध्ये गुंतवणूक करू नका, हे मी क्लिअरली सांगतो. हां, तुम्ही ज्या गोष्टीमध्ये गॅरंटी आहे आणि ज्या गोष्टीमध्ये तुमचा फायदा आहे ती गोष्ट मी ठामपणे एकशे एक टक्का सांगणार की ह्यामध्ये तुम्ही काम करायला चालू करा, तुमचा यामध्ये फायदा होणार आहे. पण अशा फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. आणि ह्या गेमिंग ॲपमध्ये हे जे बोललं जातं की हा आहे हा है ये है शेर है और ये है कुत्ता, इसमें मैंने अभी बीट लगा दी, अब देखे है, अब देखते हैं कौन जीतता है कौन नाही जीतता, आपणच हरत असतो, काही त्यामध्ये इंटरेस्ट नसतो. त्यामुळे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या लहान लहान मुलांना सुद्धा दाखवा की तुमचा दादा, तुमचा मामा हा काय बोलतोय, जरा बारकाईने बघा. ह्यांची ॲडव्हर्टाईज असते, ह्यामध्ये पैसा नसतो आणि त्याच्या मागे एक मोठी खूप मोठी सिस्टम असते, ते सिस्टम ते ऑपरेट करते. ज्यावेळेस तुम्हाला पैसे ज्यावेळेस तुम्ही जास्त पैसा टाकता ते त्या सिस्टमच्या मागे जी बसलेली त्यांची जी लोकं असतात ना, हे पैसा खेचून घेतात, पैसा खेचून घेतात. सुरुवातीला तुम्हाला देतात. हे बघा, तुम्हाला जर दिलंच नाही तर तुम्ही त्या गेमिंग ॲपचा वापर कसा कराल, असं आहे ना. आणि माणसांचं फसवणूक कशी होती माहिती आहे का, ज्यांना नॉलेजच नाही ट्रेडिंग म्हणजे काय, ते काय करतायत कलर ट्रेडिंग. आजकाल शाळेतली मुलंसुद्धा ते कलर ट्रेडिंग करायला लागलेली आहेत. आणि गुडघे एवढी मुलं ज्यांचं आत्ता वय आहे टॉफी चॉकलेट खायचं, ते सुद्धा पोरं आता कलर ट्रेडिंग ॲपचं प्रमोशन करायला लागलेली आहेत, असं आहे. आणि त्या प्रमोशनमुळे एवढं नुकसान व्हायला लागलं ना की तुम्हाला म्हणजे विचार पण कोणी करू शकत नाही. आणि ज्या ज्याचे यामध्ये हे झालेलं आहे, भाजून निघालेलं आहे ना, त्याला कळतंय की यामध्ये किती प्रॉफिट आहे आणि यामध्ये किती लॉस आहे. जरा बसूया आपण, फिरून फिरून कंटाळा आला.
सांगायचं एवढंच आहे, ट्रेडिंगसुद्धा आहे ना, ट्रेडिंग हा ट्रेडिंग विषय हा वेगळा असतो. त्यामध्ये इंडियन ट्रेडिंग असतं, त्यामध्ये फॉरेक्स ट्रेडिंग असतं आणि कोणतंही ट्रेडिंग हे शिकल्याशिवाय जेव्हा तुम्ही शिकता ना त्यावेळेसच तुम्हाला त्यातून पैसा मिळतो. आज बघा, तुम्ही डॉक्टर होता, वकील होताय, इंजिनियर होता किंवा तुम्ही शेतकरी होता. तुम्ही सक्सेस शेतकरी, सक्सेस डॉक्टर, सक्सेस इंजिनियर किंवा कोणताही व्यवसाय देतो, त्यामुळे सक्सेस कधी होता? ज्यावेळेस तुम्ही त्याचा अनुभव घेता, कोर्स करता, शिक्षण घेता, त्याच्यानंतर मग तुम्हाला त्यामध्ये यश मिळतं आणि ते यश मिळाल्यानंतर मग तुम्हाला त्यातून पैसा यायला चालू होतं. जर तुम्ही त्यामध्ये शिक्षणच घेतलं नाही, तुम्ही काहीच केलं नाही, आज सायकल जरी चालवायची असेल तरी आपल्याला आधी गुडघे फोडावे लागतात आणि त्याच्यानंतर आपल्याला सायकल चालवता येते. मग तुम्ही म्हणाल की आता इंडियन ट्रेडिंगमध्ये आम्ही पैसा घातला, मग आमचा पैसा जातो, आम्हाला असं होतं. हे बघा, तुम्ही पैसा लावता म्हणजे तुम्ही काय करता, इंडियन ट्रेडिंग असू द्या नाहीतर फॉरेक्स ट्रेडिंग असू द्या, तुम्ही काय करता, आता <clears throat> नऊ सव्वा नऊला मार्केट आता चालू झालेलं आहे. मार्केट चालू झालं का जे पहिली जी कॅन्डल आहे ती जर ग्रीन आली तर मी कॉल लावणार, रेड आली तर मी पुट लावणार, हे करता. पण मला सांगा, ह्याला ट्रेडिंग बोलता येईल का हो? ह्याला फक्त बोलता काय येतं? ह्याला बोलता येतं जुगार. हो, साफ साफ ह्याला साफ साफ जुगारच बोलता येतं. कारण की जर त्याला तुक्का म्हणतात, म्हणजे तुम्ही तुक्का लावून, हां आता तीन वाजलेत, आता तीन बरोबर शार्प तीन वाजता जी कॅन्डल येईल त्या कॅन्डलवरून मी कॉल घ्यायचा का पुट घ्यायचा मी का मी करणार. आणि मग एक दोन वेळेस तुमचा लागतो लग, तुक्का लागतो तुमचा, जुगार बसतो तिथे तुमचा, पण सारखा सारखा बसत नाही. चार दिवस बसतो आणि एकदमच गपकन तुमचं जातं. म्हणून जर तुम्हाला share market trading, forex trading, Indian trading जर शिकायचं असेल तर आधी ते शिकून घ्यायचं त्या, आणि ज्याच्याकडे आपण शिकणार आहे तो किती त्यामध्ये शहाणा आहे, त्याला किती त्यामधली अक्कल आहे, का तो आपल्याला काहीतरी इकडचं तिकडचं नॉलेज देतोय आणि आपल्याला चुना लावून जातोय, त्याला काही अर्थ नाही आहे. कारण की आत्ता बघा ट्रेडिंगमध्ये हे सुद्धा फसवणूक चालली या, पैसा द्या आम्ही तुम्हाला महिन्यात आठ दिवसात डबल करून देतो, डबल करून देतो. आता किती अशा घटना घडल्या, तुम्ही हा व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
अकरा वाजल्यापासून दोन वाजता राखण बसलो होतो तरी तो चुना लावून गेलाय. एका एकाचे अं, पंचवीस पंचवीस आणि तीस तीस लाख, अख्ख्या गावाचे चार पाच कोटी घेऊन गेलाय.
काय करता, जवळचे आम्ही शिलाई काम करून पैसे भरले, पोराच्या शिक्षणासाठी भरले. आम्हाला वाढ म्हणजे वाढता येईन असे म्हणलं शे पोरा शिक्षणासाठी लागते म्हणून वाढता केले आम्ही पैसे. अपेक्षा होती.
पोटाला चिमटा काढून काबाड कष्टाने कमवलेला पैसा घेऊन शेअर मार्केटचा चालक कुटुंबासह पसार झाला आणि ठेवीदारांना भावना अनावर झाल्या. ही घटना आहे अहमदनगरच्या शेवगाव तालुक्यातील लाड जळगाव येथील वैभव ज्ञानेश्वर कोकाटे यांनी जास्त व्याजाचं आमिष दाखवलं आणि अनेकांनी शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला, परंतु लोकांना त्याचा कुठलाही मोबदला परत न देता कोकाटे आपला बाड विस्तारा गुंडाळून मध्यरात्रीच कुटुंबासह पसार झाला.
बघितला व्हिडिओ? हा व्यक्तीसुद्धा असाच लोकांच्याकडनं पैसे घेत होता. अख्खं गाव, अख्ख्या गावातले पैसे घेऊन तो फरारी झाला. बघितलं ना, करोड रुपये घेऊन फरारी झाला.
म्हणजे ह्यामध्ये फसवणूक कशा पद्धतीची चालते या, ह्या बघा, दुसऱ्याला पैसा देणार तुम्ही आणि म्हणणार आम्हाला डबल करून दे, त्याच्यात अर्थ नाही. तुम्ही शिका ना, तुम्ही शिका ना. आज मला एक सांगा, मी जर तुम्हाला सांगितलं की मी जर तुम्हाला रोज एक मासा आणून दिला, हां धरा मासा बनवा कालवण, धरा मासा बनवा कालवण, धरा मासा बनवा कालवण, आणि तुमची जर इच्छा असेल की नाही मला आज टोपलीवर मासं पाहिजेत, पण मी तर तुम्हाला एकच देतोय, मी तर तुम्हाला एकच देतोय, पण जर मी जर तुम्हाला मासा जर धरायला जर शिकवला तर, मासा जर मी तुम्हाला धरायला शिकवला तर तुम्ही टोपलीभर काय, तुम्ही ट्रॉलीभर ट्रॅक्टरभर सुद्धा तुम्ही ते मासे धरू शकता. म्हणजे शिकवण्यामध्ये एवढी ताकद आहे. मग त्याच पद्धतीने तुम्ही शिका, दुसऱ्याच्या हातामध्ये तुमचा पैसा देऊन तो डबल होणार आहे का चौबल होणार आहे असल्या गोष्टी करू नका. हे सुद्धा जे क्रिएटर लोक जे त्यांच्या स्टोरीवर जे प्रमोशन करतात, एक हजारामध्ये एक हजार भरा, अर्ध्या तासामध्ये दोन हजार मिळणार आणि त्याला तुम्ही बळी पडता. आता एव एवढंच इझी आहे का? मग मला सांगा, जर एवढं इझी आहे तर मग शेतामध्ये एवढी मजूर दिवसभर उन्हातान्हाची राबते ती, त्यांना काय भरलं जात नाहीत का पैसे? हां, रस्त्याच्या कडेला जी दगडी फोडते ती कामगार लोक, त्यांना भरलं जात नाहीत का पैसे? हां, एवढ्या एवढ्या एकदम आसानीमध्ये पैसा डबल होत नसतो. तर त्याच्यामुळे ना शिका, कोणतीही गोष्ट शिका, पण ती शिकण्याच्या क्वालिटीची असली पाहिजे ती पण गोष्ट. नाहीतर तुम्ही म्हणा शिका म्हणले मग आता आपण कलर ट्रेडिंग पण शिकूया, नाही, ते जुगार आहे आणि त्याला माझा सुद्धा विरोध आहे. आणि हा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या घरातल्या लोकांचा सुद्धा तुम्हाला विरोध असेल, जर तुम्ही असं कलर ट्रेडिंगचं कलर ट्रेडिंगचं जर तुम्ही करत असाल तर. तर सांगायचं एवढंच आहे, असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. आणि ज्यावेळेस खरंच तुमच्या फायद्याचा असेल, माझा तर पुरेपूर प्रयत्न सुरू आहे, लवकरच तुम्हाला मी सोन्यादादा तुमची रुमाना वहिनी आम्ही तुम्हाला गुड न्यूज देणार आहे की तुम्हाला सुद्धा तुमच्या स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे. ते बघूया, पुढचा पुढं विषय आपण हळूहळू तो क्लिअर करूया. पण आत्ता आत्ता तरी निदान असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या मुलांना बसून दाखवा, तुम्ही सुद्धा बसून बघा आणि असल्या काय भानगडीत करू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला तर लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब.